नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, निंबाळकर सर यांच्या जाण्याने बैलगाडी क्षेत्रात सगळीकडे शांतता पसरली आहे. मित्रांनो, काल निंबाळकर सरांची दशक्रिया विधी होती आणि त्यानंतर मैदानं पुन्हा चालू होणार होती आणि आज सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त एक आदत एक बैल मौजे अमरापूर इथे मैदान भरवलं होतं. या मैदानात एक नंबरचा पारितोषिक 1 लाख होतं आणि या मैदानात आज नवहिंदकेसरी बकासूरसुद्धा आला होता आणि बकासूर आज 11व्या गटात पळणार होता, परंतु काही कारणास्तव बकासूर मित्रांनो आज 11व्या गटात पळाला नाही, तर 25व्या गटात बकासूर पळाला. आणि मित्रांनो, गाडी बकासूरची 25व्या गटात सुरुवातीलाच गाडी मित्रांनो फॉल झाली. कधी कधी मित्रांनो पायऱ्यांचा प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळं असं होतं, पण पुढच्या मैदानात नक्कीच बकासूर कमबॅक करेल. आणि मित्रांनो, त्या गटात जी गाडी गटपात झाली ती गाडी म्हणजे दुधंदीकर यांचा यामा आणि दुसरा म्हणजे वाटारकरांचा आदत किंग. त्या नंदींचे सुद्धा खूप खूप अभिनंदन. आणि मित्रांनो, नवहिंदकेसरी बकासूर खूप गॅपने पळाला, कदाचित हेही कारण असू शकतं, कारण बकासूर दाट पळायचा. परंतु आता काही दिवस मैदानं आपले निंबाळकर सर आपल्याला सोडून गेले, त्याच्यामुळं मित्रांनो मैदानं काही दिवस बंद होती. परंतु पुढच्या मैदानात नवहिंदकेसरी बकासूर नक्कीच कमबॅक करेल, कारण त्याच्या मागे आता निंबाळकर सरांचा आशीर्वादसुद्धा आहे. तर मित्रांनो, आज तर गाडी फॉल झाली, पण पुढच्या मैदानात नक्कीच बकासूर कमबॅक करेल.